ठीक आहे, बघा आपल्याला सूट व कमिशन बघायचं आहे. बघा आपण शेकडेवारी बघितली, बऱ्यापैकी शेकडेवारीचं आपण काय घेतलंय तर नॉलेज घेतलंय आणि आता आपल्याला काय बघायचंय, सूट आणि कमिशन बघायचं आहे. तर सूट आणि कमिशन मध्ये पहिली गोष्ट जर बघितली तर याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट विचारात घ्यावी लागते ती म्हणजेच काय, तर तिला म्हणतो आपण छापील किंमत. काय म्हणलं जातं? छापील किंमत. छापील किंमत. आता छापील किंमत म्हणजे काय असते, तर छापील किंमत लक्षात ठेवायचं, जो दुकानदार असतो तो दुकानदार काय करतो, जी विक्रीसाठी वस्तू ठेवलेली असते त्या वस्तूवरती एक किंमत छापलेली असते, काहीतरी लेबल लावलेलं असते, 100 रुपये 200 रुपये असं लेबल लावलेलं असते. म्हणजे बघा विक्रेता काय करतोय बघा रे, विक्रेता विक्रीसाठी ठेवलेल्या वस्तूवर किंमत छापतो, त्या किमतीस काय म्हणलं जातं रे, छापील किंमत म्हणतात, किंमत म्हणतात. बघा सिंपल काय काय आहे रे, तर वस्तू विक्रीसाठी ठेवलेली असते त्याच्यावरती जी किंमत छापलेली असते तिला काय म्हटलं जातं, छापील किंमत असं म्हटलं जातं. आता बघा दुकानदार काय करतो की हा विक्रेता किंवा आता इथं दुकानदार म्हणू शकता तुम्ही याला, आपण दुसरा शब्द पण याला पाहिजे तर इथं लिहून ठेवूया. कोणता शब्द, विक्रेत्याला काय म्हणणार आपण, दुकानदार, दुकानदार. ठीक आहे. आता दुकानदार काय करतो बघा, तर दुकानदार जो असतो तो दुकानदार आपल्याला एक गोष्ट करून देतो, ती गोष्ट म्हणजेच कोणती, तर बघा सूट देतो. आता पुढली गोष्ट येते ती म्हणजेच काय, सूट येते. महत्वाचा मुद्दा, सूट ही छापील किमतीवर देतात, छापील किमतीवर देतात. लक्षात ठेवा, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. सूट ही जास्तीत जास्त कोणत्या किमतीवरती दिली जाते, जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा कोणत्या किमतीवरती दिली जाते, छापील किमतीवरती दिली जाते. विक्री किमतीवरती वगैरे नाही, लक्षात ठेवायचं. विक्री किंमत वेगळी, छापील किंमत वेगळी, खरेदी किंमत वेगळी. बघा तीन प्रकारच्या किमती आहेत. खरेदी किंमत म्हणजेच काय, उदाहरणार्थ समजूया ही एक वस्तू आहे, ही वस्तू मी 100 रुपयाला घेतली, म्हणजेच काय केली सांगा, खरेदी केली. ही माझ्यासाठी काय झाली रे, खरेदी किंमत झाली. माझ्यासाठी काय झाली? खरेदी किंमत. लक्षात ठेवा, मी वस्तू घेतली, काहीतरी वस्तू आहे, मी किती रुपयाला खरेदी केली? 100 रुपयाला खरेदी केली. आता ती वस्तू माझी झाली. आता मी काय केलं बघा, ती वस्तू विकली, ती वस्तू विकली 150 रुपयाला विकली. 150 रुपये काय झाली? त्याची विक्री किंमत झाली. परंतु मी त्या वस्तूवरती 100 रुपयाला खरेदी केली आणि त्या वस्तूवरती मी एक किंमत छापून ठेवली. किती रुपये छापून ठेवली रे? 200 रुपये छापून ठेवली. काय केलं मी? 200 रुपये छापून ठेवली. तर ही झाली काय? छापील, छापील किंमत. ही काय झाली? विक्री किंमत. लक्षात ठेवा. आता उदाहरणार्थ छापील किंमत आणि विक्री किंमत यांच्यामधला जो फरक येतो, छापील किंमत आणि विक्री किंमत यांच्यामधला जो फरक असतो ना, तो म्हणजेच काय असते? सूट असते. माझा मला सांगा, छापील किंमत किती आहे रे? 200 रुपये. आणि विक्री किंमत किती आहे? 150 रुपये. किती रुपये सूट दिली? 50 रुपये सूट दिली. आता ऍक्च्युली तरी सुद्धा माझा फायदाच झाला ना, कारण मी खरेदी किती रुपयाला केली आहे तिला? 100 रुपयाला खरेदी केली आहे आणि माझी विक्री किंमत किती झाली? 150 रुपये. बघा आपण काय करतो, ह्याला बार्गनिंग म्हणतो. बार्गनिंग काय केलं जातं, कुठेतरी गेल्यानंतर आपल्याला काय केलं जातं की बाबा एखादी वस्तू असते, ती वस्तू छापील किंमत दाखवली जाते की 200 रुपये आहे. मग आपण काय म्हणतोय की 100 रुपयाला द्या की, बरोबर ना, 100 रुपयाला द्या की. मग आता मला सांगा, मी जर ती 100 रुपयाला खरेदी केलेली असेल, मी तुम्हाला 100 रुपयाला देणार का? नाही देणार. माझा फायदा तरी झाला पाहिजे ना त्याच्यात. मग तुम्ही म्हटला की 110 रुपयाला द्या की, तर नाही. मग तो काय म्हणतो, 200 रुपये आहे, 200 रुपयावरती मी काय करतो, तो 10 रुपये सूट देतो तुला, 190 रुपयाला घे. नाही, तुम्ही म्हणताय नाही मला काय परवडत नाही आहे, मग 130 रुपयाला द्या की. आपण बार्गेनिंग करत जातो आणि बार्गेनिंग करून आपण एक ठिकाणी येतो की 150 रुपये. मग आता तो काय म्हणतोय की 200 रुपये वरती 50 रुपये मी सूट देतोय तुला आणि 150 रुपयाला घे. आपण पण उड्या मारतोय का? 50 रुपये सूट मिळाली, बरोबर आहे. आणि ती वस्तू त्या खरेदी सॉरी जो विक्रेता असतो, दुकानदार असतो, तो पण उड्या मारतो का? त्याला 50 रुपये फायदा झाला. 50 रुपये काय झालाय? फायदा झालाय. बघा इथं आपल्याला या पद्धतीने ही गोष्ट चालते. छापील किंमत वेगळी असते, विक्री किंमत वेगळी असते, खरेदी किंमत वेगळी असते. आणि छापील किंमत आणि विक्री किंमत यांच्यामधला जो फरक असतो त्यालाच काय म्हटलं जातं? सूट म्हटलं जातं. आणि सूट ही बघा, हे झालं एक उदाहरण म्हणून, आपण हे उदाहरण नंतर बघू काय असेल तशा पद्धतीनं. तर याच्यामध्ये सूट आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते बघू आपण. सूटचं पहिल्यांदा क्लिअर करूया. तर लक्षात ठेवायचं, सूट ही शेकडा प्रमाणात दाखवतात, प्रमाणात दाखवतात. बघा शेकडा प्रमाणात म्हणजेच काय रे, जास्तीत जास्त सूट ही सुटेचा दर जो असतो तो शतमानामध्ये दाखवला जातो किंवा शेकडा प्रमाण म्हणू शकतो. याला मी दुसरा पण शब्द वापरतो, सूट ही सुटीचा दर म्हणूया आपण, सूट दर हा शतमानात दाखवतात. म्हणजे तुम्हाला देत असताना सूट काय म्हणलं जातं? 25% डिस्काउंट असते काय सर? 25% डिस्काउंट. अमेझॉन वरती 25% डिस्काउंट, अमेझॉन वरती या वस्तू खरेदी केल्या तर 40% डिस्काउंट, बरोबर आहे का? त्यानंतर सेल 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 50% डिस्काउंट असं असतं, बरोबर आहे का? मग इथं आपल्याला गोष्ट काय मिळतात? 200 रुपयाची वस्तू 100 रुपयाला घेऊन जावा असं दिलं जातं. म्हणजे हे ते जाहिरात करण्याच्या पद्धती आहे. मग त्यावेळी तुम्हाला सांगितलं जातं काय 50% डिस्काउंट, 100% डिस्काउंट. 100% डिस्काउंट कोण देणार नाही, फुकट देणार नाही कोण तुम्हाला, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये आपल्याला ही गोष्ट बघायला मिळते, सूट ही शतमान प्रमाणात दाखवली जाते. आता बघा याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा कोणता येतो? सूट. सूट बरोबर काय असतं म्हणून सांगितलं रे? छापील किंमत किंमत वजा विक्री किंमत, विक्री किंमत. लक्षात ठेवा, सूट बरोबर काय असतं? छापील किंमत वजा विक्री किंमत. किंवा दुसऱ्या पद्धतीने आपल्याला सूट किती आहे ही काढायची जर असेल तर आपल्याला अनेक गोष्ट येते, ती म्हणजेच काय? सूट बरोबर छापील किंमत गुणिले गुणिले शेकडा सूट, शेकडा सूट. म्हणजे शेकडेवारीत काय असेल ती तुमची सूट घ्यायची आणि ते आपल्याला सूट काढता येते. बघा हे आपल्याला काय मिळालं? सुटीबद्दलच्या गोष्टी मिळाल्या. आता लक्षात ठेवायचं, एखाद्या व्यवहारात तुम्हाला जर काय केलेलं असेल, सूट दिलेली असेल तर बघा सूट आपण किती दिलेली आहे, काय दिलेले आहे, त्यानुसार आपण विचारात घेऊया, ठीक आहे. तर बघा उदाहरणार्थ म्हटलं की ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, छापील किंमत, त्याच्यानंतर सूट आणि जी काय शेकडा सूट आहे यांच्यामध्ये काय करायचं, संबंध तयार करायचा आहे. मी आता तो संबंध तयार करूया पहिल्यांदा आपण, ठीक आहे. इथं काय म्हणूया, शेकडा सूट, त्यानंतर कोणती रे, छापील किंमत, त्यानंतर आणि कसली किंमत पाहिजे आपल्याला, सुटीची रक्कम किंवा वस्तूवरील सूट आपण म्हणूया, वस्तूवरील सूट यामधील संबंध, यामधील संबंध. आपण पहिल्यांदा एक उदाहरणादाखल बघूया आणि मग त्याच्यानंतर तो आपण संबंध कशामध्ये देऊया तर सूत्राच्या स्वरूपात देऊया. उदाहरणार्थ आता बघा की तुम्हाला सांगितलं की एक वस्तू आहे ती 100 रुपयाची आहे, 100 रुपयाची वस्तू, तिच्यावर 100 रुपये छापील किमतीची, आता ही छापील किंमत आहे म्हणूया, छापील किंमत 100 रुपये. एक मिनिट, वेगळ्या पद्धतीने लिहूया आपण, तुम्हाला समजेल अशा पद्धतीने लिहूया. बघा, 100 रुपये छापील किंमत असणाऱ्या वस्तूवर 10% सूट, 10% सूट. अर्थ काय झाला रे? वस्तू कितीची रुपयाची आहे? 100 रुपयाची. वस्तूवर 10% नाही, 10 रुपये सूट असं म्हणूया आपण. ठीक आहे, 10 रुपये सूट. ठीक आहे. आता बघा, ती 100 रुपयेच्या छापील किमतीवरती किती रुपये सूट दिली आहे? 10 रुपये. याचा अर्थ काय होणार रे? विक्री किंमत बरोबर काय येणार रे? छापील किंमत किती येणार? 100 रुपये. त्यातनं सूट किती वजा होणार सांगा? 10 रुपये. आपली विक्री किंमत किती येणार? 90. विक्री किंमत किती येणार? 90 रुपये. ठीक आहे. बघा, आपल्याला आता विक्री किमतीशी काय लेणं देणं नाही. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, शेकडा सूट आपल्याला काहीतरी दिली. तर आता उदाहरणार्थ बघा, 500 रुपयेच्या वस्तूवर 500 रुपये छापील किमतीच्या वस्तूवर 10% सूट दिली, 10% सूट दिली. 10% सूट याचा अर्थ काय रे? वस्तूची किंमत जर आता ते इथंच आहे बघा, 100 रुपये असेल तर किती रुपये सूट मिळणार तुम्हाला? 10 रुपये. म्हणजे विक्री किंमत किती होणार? 90 रुपये होणार. डोक्यात येते का? आता बघा, छापील किंमत तुमची किती आहे? 500 रुपये. त्याच्यावरती किती सूट द्यायला लागलोय आपण? 10% द्यायला लागलोय. आता 10% सूट म्हटल्यानंतर काय, उदाहरणार्थ बघा, इथंच आता परत मांडायचं, काय म्हणणार? 100 रुपये छापील किंमत वर 10 रुपये सूट, तर 500 रुपये छापील किंमत वर किती रुपये सूट? हे रुपयाचं असं काढतोय, लक्षात ठेवा. हे नवीन चिन्ह आहे, माहित आहे ना? रुपयाचं हे नवीन चिन्ह आपल्याला बघायला मिळतं. उदय कुमार IIT च्या व्यक्तीनं काय केलेलं आहे, तयार केलेलं आहे. ओके, असो, आपल्याला काय मिळेल बघा, 500 रुपये छापील किमतीवर किती रुपये सूट. आता हे त्रैराशिक मिळालं, त्रैराशिक सोडवायचं कसं? आता हे 500 रुपये काय करणार, वरती घेणार, भागिले काय येणार 100, गुणिले काय येणार 10, इथल्या 2 शून्य इथल्या 2 शून्य गेल्या 50 रुपये. ही झाली काय सुट्टीची रक्कम ना, 50 रुपये सूट मिळाली. आता बघा काय कंडिशन आहे, तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला सूट किती रुपये मिळाली रे? 10 रुपये. त्यावेळी रक्कम किती होती तुमची, किंमत किती होती रे? 100 रुपये, बरोबर आहे. तर त्यावेळी तुमची बघा इथं सूट किती मिळाली? 50 रुपये. त्यावेळी रक्कम किती होती सांगा? 500 रुपये. मला सांगा आता हे काय झालं रे? शेकडा सूट ना, ही काय झाली? शेकडा सूट. लक्षात ठेवा, आपण 10% सूट इथं म्हणलंय ना, 10% सूट म्हणजे काय झाली? शेकडा सूट. वस्तूची मूळची किंमत किती आहे किंवा छापील किंमत किती आहे? 500 रुपये आहे. छापील किंमत 500 रुपये आहे आणि मिळालेली सूट आपल्याला किती आली? 50 रुपये आली. म्हणजे बघा हे झालं काय, हा भाग काय रे? शेकडा सूट, बरोबर, शेकडा सूट. हे काय आहे? सूट रक्कम, बरोबर काय? सूट रक्कम. हे काय आहे? छापील किंमत, छापील किंमत. बघा काय काय गोष्टी मिळाल्या. आता मला शेकडा सूट काहीतरी यक्स असेल तर कशा पद्धतीनं, म्हणजे बघा शेकडा सूट आपण इथं 10 भागिले 100 लिहिलं, याचा अर्थ ही 10 आहे, बरोबर आहे. तर आता तुम्हाला सांगितलं की याच्यामधला संबंध कसा असतो, जर शेकडा सूट यक्स टक्के तर संबंध कसा येतो बघा, तर यक्स भागिले 100 बरोबर, कारण यक्स म्हणजे काय शेकडा सूट आली ना, यक्स भागिले 100 बरोबर काय ना सूट रक्कम, सूट रक्कम भागिले काय ना छापील किंमत, छापील किंमत. आणि हे आपलं एक सूत्र तयार होतं. याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला काढता येतात. छापील किंमत काढता येते, सूट रक्कम काढता येते, शेकडा सूट काढता येते, सगळ्या गोष्टी आपल्याला इथं मिळून जातात. बघा या पद्धतीने आपण काय करू शकतो तर सूट वगैरे कशा पद्धतीने मिळते ते काढू शकतो. आता बघा याच्यामध्ये भाग येतो, ठीक आहे, याच्यामध्ये आपण काय करूया तर गणितांचा विचार करूया कशा पद्धतीनं आपल्याला मिळेल. तर बघा गणित एक घेतो इथं, एका पुस्तकाची छापील किंमत 360 रुपये आहे, 360 रुपये आहे. दुकानदाराने एकदम साधे सोपे पहिल्यांदा गणितापासून सुरुवात करूया. दुकानदाराने ते पुस्तक 306 रुपयांना विकले। तर त्याने शेकडा किती सूट दिली? एकदम सोपं आहे, सूट दिली.
ठीक आहे. बघा या गणितामध्ये आपल्याला काय कंडिशन्स आहेत रे? पहिली गोष्ट म्हणजेच काय आहे की छापील किंमत दिलेली आहे. छापील किंमत मी थोडक्यात लिहितो. छापील किंमत किती आहे? 360 रुपये. त्यानंतर विक्री किंमत पण दिलेली आहे. विक्री किंमत, हा विक्री किंमत किती आहे? 306 रुपये. आणि तुम्हाला काढायला काय सांगितले रे? शेकडा सूट. शेकडा सूट म्हणजेच काय तुमचं आता x टक्के काढायला सांगितलेलं आहे थोडक्यात. तर आता बघा छापील किंमत आहे, विक्री किंमत आहे, काय काढू शकतो आपण रे? सूट काढू शकतो. सूट बरोबर काय असते? छापील किंमत वजा विक्री किंमत, बरोबर आहे. हे सूत्र कुठे लिहिलंय का आपण? इथं आपण लिहून ठेवलेलं आहे, छापील किंमत वजा विक्री किंमत. मग त्यानुसार बघा छापील किंमत किती आहे? 360 वजा काय येणार? 306. सूट रुपये किती मिळणार आपल्याला? मला 4, त्यानंतर हा 4 1 किती रुपये होणार? 54 रुपये, बरोबर का? सूट बरोबर किती आली? 54 रुपये. आत्ताच आपण एक सूत्र लिहिलं होतं, काय लिहिलं होतं रे? शेकडा सूट. शेकडा सूट बरोबर काय रे येतं? शेकडा सूट बरोबर काय येतं? सूट रक्कम, बरोबर आहे का? सूट रक्कम भागिले छापील किंमत. छापील किंमत झालं बघा. सूट रक्कम आहे का आपल्याकडे आता? सूट रक्कम किती आहे? 54 रुपये भागिले छापील किंमत किती आहे? 360 रुपये. ओके, आता बघा हे शेकडा सूट आहे ना, तर याच्यामध्ये काय येतं रे? तर तुमचं यक्स पण येतं, भागिले काय येतं? 100, भागिले काय येतं? 100. आता इकडे ट्रान्सफर करा आणि यक्स ची किंमत काढा. आपल्याला काय मिळेल बघा, तर याच्यामध्ये यक्स ची किंमत कशा पद्धतीने मिळेल? सिंपल आपण इथं विचारात घेऊया. तर यक्स भागिले किती आलं रे? 100 बरोबर काय मिळणार? 54 भागिले 360, बरोबर. आता बघा 54 भागिले 360, आता हे 100 इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले यक्स बरोबर किती येणार? 54 भागिले 360 गुणिले 100. इथले एक शून्य गेली, इथले एक शून्य गेली. हा पुढे काय येणार? आपण भाग देऊ शकतोय कितीचा? 6चा बसतोय का बघा रे, 6चा इथं बसेल, बरोबर आहे का? 6 6 36 आणि किती होणार? 6 9 54. परत इथं 3चा भाग बसतोय बघा, वाटल्या ज्याला समजतंय त्यांना, समजत नाही त्यांना असं घ्या, ठीक आहे. गुणिले 10, कारण ही शून्य गेलेली आहे. परत इथं कितीचा बसणार रे? 3 2 6 आणि 3 त्रिक 9, बरोबर आहे. म्हणजे काय मिळणार? 302 गुणिले 10. आता वाटल्यास 3 10 30 करा भागिले 2, किंवा इथनच 2 5 भाग देऊ शकताय. काय मिळेल आपल्याला? बे 15 30, बरोबर आहे का? म्हणजे एक्स बरोबर आपल्याला किती मिळणार? 15 एवढं मिळणार. आणि म्हणून शेकडा सूट बरोबर काय येणार? शेकडा सूट बरोबर 15%. शेकडा सूट बरोबर किती येणार? 15%. ठीक आहे. बघा या पद्धतीने आपल्याला काय मिळतं तर याच्यामध्ये गोष्ट मिळते. आता आपल्याला बघा दुसरं गणित या पद्धतीचंच आपण एक गणित आणि बघू काय काय मिळतंय ते. बघा खुर्चीची किंमत, खुर्चीची किंमत 1200 रुपये, 1200 रुपये. त्यावर 10% सूट, 10% सूट असेल तर एकूण सूट किती? एकूण सूट किती आणि विक्री किंमत किती? विक्री किंमत किती? एकदम सोपं आहे. आता बघा, पहिल्यांदा आपल्याला परत एक सूत्र आपल्याकडे आहे, इथं आहे बघा. काय सूत्र आहे रे? सूट बरोबर काय येतं? छापील किंमत गुणिले शेकडा सूट. ओके, म्हणजे बघा आपण आता हे शिकलेलं आहे. छापील किंमत आपल्याकडे किती दिलेली आहे? खुर्चीची छापील किंमत इथं तुम्हाला देऊन ठेवलेली आहे. किती आहे? 1200 रुपये. पाहिजे तर लिहून ठेवू आपण छापील किंमत. बघा, गणित सोडवत असताना पहिल्यांदा सिम्पली सगळं लिहित चला, समजू दे पहिल्यांदा, मग त्याच्यातलं आपण काय करायचं, काही गोष्टी फटाफट काय करायच्या, उडवून टाकायच्या. मग आता इथं काय मिळणार आपल्याला? 1200. ठीक आहे, हे 1200 रुपये झाली. शेकडा सूट किती आहे बघा रे, शेकडा सूट बरोबर किती आहे? 10%, बरोबर ना. मग आता बघा याचा वापर करून आपण काय काढणार रे, तर सूट बरोबर, सूट रक्कम त्याला म्हणतो आपण. सूट बरोबर काय ते छापील किंमत गुणिले काय ते शेकडा सूट. मग आता छापील किंमत किती आहे आपली रे? 1200 गुणिले म्हणजे चे 10% काढले हे 1200 चे 10%. आपण या सगळ्या गोष्टी शिकून रिकाम झालेलो आहोत. मग 1200 चे 10% म्हणजे काय ना, बरोबर, इथले दोन शून्य गेल्या, इथले दोन शून्य गेल्या, 120 रुपये. सूट किती आली? 120. सूट बरोबर 120. आणि आता आपल्याला काढायला काय सांगितलं रे? विक्री किंमत. परत आपल्याला दुसरं सूत्र वापरायला पाहिजे. दुसरं सूत्र आपल्याकडे काय रे? लिहित असताना असं सूत्र लिहा, सूट बरोबर काय तर रे छापील किंमत वजा विक्री किंमत. विक्री किंमत. आता लक्षात ठेवायचं, ही विक्री किंमत इथं वजा आहे, इकडे नंतर काय होणार आहे अधिक, आणि सूट इथं अधिक आहे, इकडे नंतर काय होणार वजा. म्हणून नवीन सूत्र काय तयार होणार? विक्री किंमत बरोबर छापील किंमत वजा सूट. मग आता विक्री किंमत बरोबर छापील किंमत आहे का आपल्याकडं? 1200 रुपये वजा सूट किती आहे? 120 रुपये. नंतर काय होणार? 0 8 8, त्यानंतर किती येणार? 11. बरोबर, सॉरी एक मिनिट, चूक केली. काय मिळणार आपल्याला?
0 मधून 0 गेले 0 राहिले, 10तून 2 गेले राहिले 8, हातचे आले 1, 1 आणि 1 2 झाले, 2 मधनं 2 गेले किती राहणार 0 आणि इथं काय राहणार 1. एवढी रुपये तुमची काय असणार आहे विक्री किंमत. आणि आपल्याला ती पण काढायला सांगितली आहे, काढायला सांगितली ना विक्री किंमत काय असेल. अशा पद्धतीचं आपल्याला काय मिळतं याच्यामध्ये किमती बघायला मिळतात. बघा अजून एक आपण याच्यामध्ये गणित लिहूया. सगळ्या गोष्टी म्हणजे एक गोष्ट दिली आहे, दुसरी गोष्ट आपण त्यातनं काढून टाकली आहे. अशा पद्धतीचं आपण काय करायला लागलोय इथं विचार करायला लागलेलो आहोत. आता बघा छापील किंमत, छापील किमतीवर बघा, छापील किमतीवर 20% सूट दिली तर ती वस्तू 1120 रुपयाला विकली जाते, तर त्या साडीची किंवा त्या वस्तूची छापील किंमत किती आणि सुटीची रक्कम किती, सूट रक्कम किती. बघा काय काय गणित लिहिलंय, दोन गोष्टी मी काढायला सांगितलेल्या आहेत. बघा प्रत्येक गणितामध्ये एक वेगळी गोष्ट मिळाली तुम्हाला. काय मिळालं याच्यामध्ये, तुम्हाला काय दिलं होतं, छापील किंमत, विक्री किंमत दिली आणि शेकडा सूट काढा म्हणून सांगितलं. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट तर सूट मिळालीच, विक्री किंमत पण होती आणि शेकडा सूट आपण काढली. दुसऱ्या गणितामध्ये आपण काय केलं रे, दुसऱ्या गणितामध्ये काय केलं तर छापील किंमत मिळाली, सूट किती टक्के असणार आहे ती मिळाली, सुटीची रक्कम काढायला सांगितली आणि विक्री किंमत. चारच गोष्टी आहेत लक्षात ठेवायचं, कोणत्या कोणत्या, यक्स, त्याच्यानंतर छापील किंमत, सूट आणि विक्री किंमत, अशा आपल्याला चारच गोष्टी आपल्याला मिळतात.
छापील किंमत, आणि विक्री.
मग त्यानुसार बघा इथं आता कोणती गोष्ट दिलेली आहे रे, कोणती दिलेली नाही, छापील किंमत दिली नाही, 20% सूट म्हणून सांगितल्या. वस्तूची ती वस्तू किती रुपयाला मिळते बघा, 1120 रुपयाला मिळते. तर आपल्याला काय करायला सांगितलंय, छापील किंमत पण काढा म्हणून आणि सूट पण काढा. ठीक आहे, तर लक्षात ठेवायचं इथं एक साधी गोष्ट असते, ती वस्तू आपल्याला एवढ्या रुपयाला मिळते, मग नंतर ही कोणती किंमत झाली रे, विक्री किंमत झाली. बघा पहिल्यांदा आपण छापील किंमत म्हणूया, छापील किंमत माहित नाही ती आपण काय म्हणूया, यक्स मानून टाकूया. त्यानंतर विक्री किंमत किती आहे रे, विक्री किंमत बरोबर 1120 रुपये आहे. शेकडा सूट किती आहे, शेकडा सूट किती आहे, 20% आहे. ठीक आहे, मग आता बघा याच्यामध्ये डायरेक्ट पण काढता येते, परंतु मी तुम्हाला ते डायरेक्ट कसं काढायचं ते पण सांगतो. 20% सूट दिली म्हणजे जर 100 रुपयाची वस्तू असेल तर 20% सूट दिली तर आपल्याला ती किती रुपयाला मिळणार आहे? 80 रुपयाला मिळणार, बरोबर आहे? साधी गोष्ट आहे. मग ते डायरेक्ट कसं मांडतात माहिती मांडायचं माहिती आहे का? 100 रुपये छापील किंमत असेल तर किती रुपये विक्री किंमत येणार आहे? 80 रुपये. आता आपल्याला विक्री किंमत किती दिली आहे? 1120. तर छापील किंमत किती, म्हणजे कोणती दिली किंमत रे? 1120 दिली आणि छापील किंमत काढायला सांगितली. असं डायरेक्ट काढता येते, परंतु हे समजायला पाहिजे आपल्याला, लक्षात घ्या. तर याच्यासाठी आपण पहिल्यांदा ह्या गोष्टी करतोय. काय आहे बघा, 100 रुपये आपली जर छापील किंमत असेल तर 80 रुपये विक्री होते आणि ही जर विक्री किंमत असेल तर किती रुपये छापील किंमत. बघा पहिल्यांदा पाहिजे तर मी हे ना बाजूला इथं थोडक्यात काढून ठेवतो आणि मग आपण आपलं चेक करूया. ठीक आहे, मी आता इथं काय म्हणलं रे, 80 रुपये विक्री, बरोबर काय विक्री किंमत, त्यावेळी छापील किंमत किती रे? 100 रुपये छापील किंमत, बरोबर आहे ना? किंवा आपण आता काय म्हणलं, 20% सूट दिली म्हणजे काय झालं, 100 रुपयाची वस्तू असेल तर किती रुपयाला विकणार? 80 रुपयाला. मग आता विक्री किंमत किती आहे रे? 1120 विक्री किंमत, तर छापील किंमत किती? त्रैराशी कसं सोडवायचं? 1120 भागिले 80 गुणिले 100, इथले एक शून्य, इथले एक शून्य गेली. त्यानंतर बघा 8 एके 8, उरले किती रे? 3 ना, 8 चौक 32 आणि हे 0 म्हणजे 140 गुणिले हे किती येणार? 1400 रुपये. ही त्यांची काय असणार आहे रे? खरेदी किंमत. आता खरेदी किंमत आपण इकडनं काढूया. ठीक आहे, कसं येणार बघा रे, छापील किंमत किती आहे आपली? यक्स, बरोबर? छापील किंमत यक्स आहे आणि त्याच्यावरती किती आपल्याला सूट दिलेली आहे? 20% आपल्याला सूट दिलेली आहे. <coughs> हा, तर 20% सूट म्हणजे बघा याच्यामधून वजा काय करायला पाहिजे रे आपल्याला? यक्स चे 20% आहे का बरोबर? असं कुठे शिकलोय आपण? यक्स चे 20% हे वजा केलं की तुम्हाला किती मिळणार? 1120 रुपये, बरोबर? मग आता बघा यक्स वजा यक्स चे 20% म्हणजे काय येणार? यक्स चे 20% म्हणजे काय येणार? यक्स गुणिले 20 छेद 100 बरोबर किती येणार? 1120. ठीक आहे, आता बघा इथं भाग जातोय ना, बे पंचे 10 म्हणजे काय होणार रे? यक्स वजा, मी हे तोपर्यंत काढून टाकतो, हे आपल्याला लक्षात आहे ना, किती आली आहे? 1400 रुपये आपली किंमत आलेली आहे. ती आपण काय केली? शॉर्टकटनं काढलेली आहे. तर इथं आपल्याला पूर्ण थोडासा विचार करून काढूया. इथं काय होणार बघा, यक्स भागिले 5 बरोबर किती येणार आहे? 1120. आता छेद समान करायचे, 5x वजा x, बरोबर आहे का? तिरकस गुणाकार काय?
5 गुणिले एक्स किती येणार? 5x वजा 1 गुणिले एक्स किती? एक्स भागिले काय येणार? 5 एके 5 बरोबर किती येणार? 1120. ठीक आहे, 5x मधनं एक्स गेले, राहणार किती? 4x. इथंच लिहूया आपण, हा एवढ्या छोट्या ह्याच्यात 4x, 4x भागिले 5 आहे ना, हे 5 भागिले इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले, म्हणजे 1120 गुणिले किती येणार? 5. आणि हे 4 इथं गुणिले इकडे गेल्यानंतर काय होणार? भागिले, म्हणजे एक्स बरोबर काय येणार? 1120 गुणिले 5 भागिले 4. ठीक आहे, 4 न भाग जातोय का बघा, घालवायचं आपल्याला. 4 एके 4, 4 4 दोन्ही 8, उरले किती? 3, 4 8 32 आणि हे 0 गुणिले 5. आता 5 0 0, 5 8 40 अशी 0, चाले किती? 4, 5 दुनी 10 4 14. आलं का बघा. बघा या पद्धतीनं पण काढू शकता आणि आपण आता शॉर्टकट मगाशी इथं शॉर्टकट पण केलेला आहे. ठीक आहे, बघा हे शॉर्टकट तयार कसे होतात किंवा कधी मिळतात आपल्याला, तर लक्षात ठेवायचं हे शॉर्टकट पहिल्यांदा याच्यातच असतात, हे ह्याच्यामधूनच काय केलं जातं, तयार होतं आणि हे तयार होणारी गोष्ट जी आहे तर ही आपल्याला इथंच मिळत असते. आता उदाहरणार्थ बघा, तुम्ही इथं काय केलं रे, 4x भागिले 5 आलं ना. आता तुम्ही जर विचारात घेतलं ना 4x भागिले 5, मला जर ह्या 5चं 100 करायचं असेल तर ह्याला 20 न गुणायला पाहिजे ना. मग इथं जर 20 न गुणत असेल तर इथं पण 20 न गुणायला पाहिजे. 4 दुनी 8, इथं 80 रुपये झालं का? आणि ती तुमची कसली किंमत आहे, कुठे गेली ती विक्री किंमत? तिथंच असतंय, फक्त ते व्यवस्थित करावं लागतं. ठीक आहे, तर लक्षात आल्या या गोष्टी. पहिल्यांदा सूट वगैरे कशा पद्धतीने मिळते हे आपण बघितलं.